जेव्हा तुम्ही भैरव उपासना करता तुम्हाला सुरुवातीला भयावह स्वप्न पडतात. का पडतात?
हं.
रोग का होणार? की पूर्वकर्म पण त्याला तसं असेल, ते तुम्हाला रोगाच्या द्वारे तुम्हाला भोगावं लागेल, ते तुम्हाला आर्थिक नुकसानातून ते तुम्हाला भोगावं लागेल, किंबहुना अनेक अशा काही दुर्घटनेतून तुम्हाला ते कर्म भोगावं लागेल.
हं. अच्छा.
मग हे कर्म भोगत असताना त्याची तीव्रताही कमी जास्त असू शकते. मग साधकाच्या जीवनामध्ये ते कर्मभोग काटण्यासाठी ती ऊर्जा तुम्हाला ती जेव्हा तो व्यक्ती भैरवाची उपासना करतो त्यावेळी ते त्याचे भोग हे सहजरित्या त्याला तो भोगून संपवू शकतो. मग ते मानसिकही असू शकतं.
हं.
जेव्हा तुम्ही भैरव उपासना करता तुम्हाला सुरुवातीला भयावह स्वप्न पडतात. का पडतात?
हं.
कारण की ते तुमचे भोग तुम्ही स्वप्नाद्वारे भोगून संपवत आहात.
अच्छा.
याच्यासाठी ते तुम्हाला स्वप्न संकेत तसा दिला जातो. एक तर रियालिटीमध्ये तुम्हाला ते भोगावं लागेल, किंबहुना ते तुम्हाला स्वप्न अवस्थेत सुद्धा ते तुम्हाला भोगावं लागणार. याच्यासाठी भैरव तत्व होतं.